पुंडलिका वरद श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय भवानी छत्रपती शिवाजी महाराज की महादेव महादेव जय श्रीराम जय श्रीराम.
हर हर महादेव म्हणत शिवलिंग डोक्यावर घेऊन एक महाराज सध्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये दाखल झालेत. अ, महाराज शिवलिंग डोक्यावरती आहे तुमच्या हातात तुतारी आहे डमरू आहे शंख आहे हे सगळं घेऊन तुम्ही वारी कधीपासून करता?
आम्हाला दहा पंधरा वर्ष झाले.
हा, काय वाटतं?
आम्हाला आनंद वाटतो याच्यामध्ये माऊली संघ चालला म्हणजे आनंद वाटतो आम्हाला.
आपण शिवलिंग कधीपासून घेऊन येता?
जसं मी वारी करायला होतो तसं घेऊनच येतो मी. म्हणजे तिकडे पूजा करत होतो गावावर, तर मग आपण चालायचं तर मग चाला देवाला बी घेऊन चालायचं, मी सोडून जात नाही पुढे देवाला.
हा, म्हणजे कायम तुमच्या सोबतच असतं
कायम सोबत. आम्ही नर्मदा परिक्रमा जी केली चार महिने डोक्यावरच होते आमच्या पायी कर्मा केली परिक्रमा.
पायी केलं शिवलिंग?
हा शिवलिंग.
आणि रोज पूजा कधी करता?
रोज सकाळ संध्याकाळ रोज.
तुम्ही पण तुतारी बरोबर असते, तुमचे मित्र आहे का तुम्ही?
हा, आम्ही साथच आहे, बरोबरच आहे आम्ही दोघं.
हा का?
हा.
तुमच्या बरोबर असतात का लोक शिवलिंग आणि हे सगळं सोबतच असतं.
हा आम्ही बरोबरच आहे. हा, हो हो.
काय वाटतं वारीत?
आ- आनंद वाटतो. आम्ही परिक्रमा शुद्धी करून आलेले आहे.
हो, आम्ही दोघं जण संघच असतो. आम्हाला माऊलीचं म्हणजे आपलं खूप हे हे मान आहे, लय आनंद वाटतो आणि आम्हाला काही दुःख नाही येत नाही ना, काहीच नाही ना, काहीच नाही.
मग कधी पूजा करता, कुठल्या वारी बरोबर चाल तुम्ही शिवलिंग पूर्ण बांधलेलं आहे याला.
हो पूजा
मग
मग ते इकडे धक्के लागतात ना गर्दीमध्ये
करतो ना मी तिकडे मंदिरावर पूजा काय राहते आपली.
मंदिरावर.
हो गल्ले बोरगावला.
हा मंदिरात
म्हणजे जिथं मुक्काम असेल तिथं.
तिथे
नाही इकडे तर आहे पण गावावर बी कायमचीच पूजा करतो ना तिकडे
आपण इथं बी म्हणा तिथं पूजा करतो.
हा इकडे पूजा करतो मी
इथे बी करतो.
म्हणजे हे कायम तुम्ही बरोबर असते शिवलिंग?
हा.
किती वर्ष झाले?
आ, दहा बारा वर्ष झाली आता
नाही नाही शिवलिंग कधीपासून घेऊन येता?
त्याला पस्तीस वर्ष झाले बनवून पस्तीस वर्ष झाले.
हा तीस
शिवलिंग तुमच्या बरोबर पस्तीस वर्ष.
म्हणजे पहिले गावातच पूजा करत होतो पण मी इकडे वारीला यायला लागलो ना मग
हा
का पाहून इकडे यायला लागले
तेव्हापासून संघच येऊन येतो.
पण असं का वाटलं बरोबर घेऊन जायचं?
हा
संघ म्हणजे आपण इकडे यायचं आणि पूजा कोणा करायची मग आपण नाही घेऊन चालायचं, पूजा होत राहते, देवाची बी अं, हे होऊन जाते.
आनंद वाटतो आनंद वाटतो
हा, नक्की गेले पस्तीस वर्ष शिवलिंग या बाबांबरोबर असतं आणि गेल्या दहा वर्षापासून ते वारीमध्ये शिवलिंग घेऊन अ, वारी पूर्ण कव्हर करत असतात आणि त्यांचे मित्रही त्यांच्याबरोबर आहेत ते या ठिकाणी तुतारी वाजवतात आणि अ, वारी जी आहे ती पूर्ण करतात. आपण जर पाहिलं तर महा महाराज तुतारी अ, तुम्ही इथं या ठिकाणी वाजवत पुढं पुढचं प्रस्थान करताय.
वाजवू का?
वाजा.
डळको डळको
येळकोट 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 हर हर महादेव बोला पुंडलिकावर विठ्ठल पंढरीनाथ भगवान की जय
जय श्री महाकाल.
जय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.